मित्रांनो, बागेमध्ये तेलकट येणे ही काय आता नवीन समस्या राहिलेली नाहीये आणि बरेचसे शेतकरी त्यासाठी आपलं सध्या त्या समस्येला तोंड देत आहेत. आणि मित्रांनो, बागेत तेलकट आल्यानंतर काय करावं यासाठी आपण याच्या आधी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आता सध्या आपण बागेत तेलकट येऊ नये म्हणून यासाठी काय काय केलं पाहिजे उपाययोजना आणि बागेत तेलकट कोणत्या वातावरणाला पोषक असल्यावर बागेत तेलकट येत असते याविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बरेचसे प्लॉट सध्या फ्लॉवरिंग स्टेजला आहेत किंवा सेटिंग पूर्ण झाले आहे. कुणाकुणाच्या बागेची सेटिंग पूर्ण होऊन 100 ते 150 ते 200 ग्रॅमपर्यंत साईज गेलेली आहे. आणि अशातच आपल्या बागेला तेलकट येऊ नये म्हणून आपण कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत किंवा सध्याचं वातावरण तेलकटसाठी थोडंसं आता सध्या ढगाळ वातावरण चालू असल्यामुळं थोडंसं वातावरण सध्या तेलकटला पोषक असल्यामुळं सध्या आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत यासाठी आपण आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. मित्रांनो, सध्या ज्याची बाग सेटिंग झाली आहे ज्या शेतकऱ्यांची, तर चॉकलेट कलर मधून हिरव्या कलर मध्ये ज्यावेळेस तुमचं फळ जातं त्यावेळेस 50 ते 60% तेलकटचा अटॅक तुम्हाला त्यावेळेस होऊ शकतो. आणि समजा तुमचं नंतर वातावरण काय चेंज झालं तरी सुद्धा तुम्हाला तेलकटच्या समस्येला सामोरं जायला लागतंय. आणि या समस्येतून तोडगा काढण्यासाठी आपण उपाययोजना कोणत्या केल्या पाहिजेत याविषयी आपण आज या ठिकाणी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, माझ्या तर माहितीनुसार आता सध्या मार्केटमध्ये असं एकही फिक्स औषध नाही की बाबा त्या औषध मारल्या फवारल्यानंतर तुमचा तेलकट किंवा तेल्या व्यवस्थित किंवा कंट्रोलमध्ये येईल किंवा 100% कंट्रोलमध्ये येईल असं आपल्या मार्केटमध्ये सध्या तर औषध नाहीये. तर मी कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत या कंडिशनला, म्हणजे तुमची बाग चॉकलेट कलरमधून हिरव्या कलरमध्ये जात असेल किंवा मित्रांनो त्यामध्ये आता सध्या तुमच्या तेलकट बागेत येऊ नये यासाठी तुम्हाला एक पुढीलपैकी एक थोडीशी कारणं सांगतो. त्यापैकी पहिलं कारण आहे की तुमचं पाणी नियोजन व्यवस्थित नसणे. मित्रांनो, सध्याच्या ढगाळ वातावरणामध्ये तुमच्या वातावरणामध्ये बदल होत असताना तुमचं पाण्याचं नियोजन कसं असलं पाहिजे. सध्याचं कसं आहे, वातावरण पूर्ण ढगाळ आहे, त्यामुळे तुमचं पाणी थोडंसं जरी कमी जास्त झालं तर तुम्हाला वरती तुम्हाला तेलकटचे किंवा स्पॉट म्हणा किंवा डांबऱ्या म्हणा किंवा अजून दुसरे कोणतेही तुमच्या बागेवरती रोगाचा अटॅक तुम्हाला जास्त दिसून येतो. कारण पाण्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित नसेल तर तुमचं झाडाचे अपटेक पूर्णपणे थांबलेले असतात. त्यामुळे तुमचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित पाहिजे. ते कसं पाहिजे याविषयी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तुम्ही जर रेग्युलरली तुमचं जे जसं शेड्यूल आहे त्यानुसार जर तुम्ही पाणी सोडत गेला तर त्याचा तुम्हाला व्यवस्थित फायदा होणार नाही. आणि तुम्ही जर वातावरणानुसार जर तुमच्या बागेला पाणी सोडत गेला किंवा वातावरण बदलेल तसं त्यानुसार जर पाणी सोडत गेला तर तुम्हाला नक्कीच यातून कंट्रोल तेलकटला तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, पाणी देत असताना तुम्ही एकतर सकाळी किंवा संध्याकाळी पाणी देत चला, कारण कसं असते, दुपारी जर तुम्ही पाणी दिलं तर दुपारी 12-1च्या दरम्यान जर तुम्ही पाणी द्यायला चालू केलं तर तुमच्या बागेमध्ये जे दुपारी ऊन पडल्यानंतर जे बाष्पीभवन होणार असतं त्यामुळे तुमच्या बागेमध्ये जास्त हीट निर्माण होऊन त्यासाठी तुम्ही तेलकटला त्याचं एक कारण आहे की तुम्ही तेलकटला ते आमंत्रित करू शकता. त्यामुळे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या हिशोबाने ते पाणी देत चालायचं आहे. तर मित्रांनो, दुसरी सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दुसरं की बागेमध्ये तुम्ही गवत काढणे. बेडवरचं तुम्ही जेव्हा गवत काढत असता, कारण भरपूर शेतकऱ्यांचं काय काय जणांचं म्हणणं असतं की बागेमध्ये गवत काढल्यानंतर बाग स्वच्छ ठेवल्यानंतर तेलकट येत नाहीये किंवा तुम्ही बेड खुरपून घेतल्यानंतर पण तेलकट येत नाही. तर मित्रांनो, असं काही नसतं. तुमच्या बागेमध्ये जर वातावरणात जर हीट निर्माण झालं आणि तुम्ही जर बेडवरील गवत काढलं तर तुमच्या मुळी ही खालची तुमची रूट झोन आहे तो डिस्टर्ब होणार आहे. त्यामुळे तुमच्या मुळीला डिस्टर्ब न होता जर तुम्ही ग्रास कटरनं जरी गवत काढलं ते तुम्हाला योग्य राहील. कारण तुम्हाला बाग खुरपून घेतल्यानंतर तुम्हाला बागेमध्ये तेलकट काय येतं ह्याचं तुम्हाला कारण सांगतो. जेव्हा तुमची बाग तुम्ही खुरपून घेता तेव्हा तुमची झाडाची मुळी डिस्टर्ब झालेली असतेच, पण त्याच्या व्यतिरिक्त तुमचे डायरेक्ट सूर्यप्रकाश असतो तो डायरेक्ट तुमच्या जमिनीवर पडल्यानंतर ज्या समजा तुमचं वातावरण त्यावेळेस सुटेबल असेल तेलकट येण्यासाठी, त्यावेळेस तुम्ही जे पाणी देत असता बागेला त्यावेळेस तुमच्या बागेमध्ये जे बाष्पीभवन होत असतं त्या बाष्पीभवनामुळे तुमच्या बागेमध्ये हीट निर्माण होत असतं आणि ती हीट निर्माण झाल्यानंतर तुमचा ह्याचा परिणाम तुमच्या फळावर जाणवतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो ग्रास कटरनीच गवत कट करायचा आहे आणि ग्रास कटरनी गवत कट केल्यानंतर तुमच्या बागेला डिस्टर्ब होणार नाही तुमच्या मुळीला. त्यामुळे तुमच्या बागेला जास्त अटॅक तेलकटचा कमी संभवतो. 70 ते 80% आपल्या सध्याचा अनुभव बघता ज्या बागेमध्ये ग्रास कटरने गवत कट केलं आहे त्या बागेत तेलकटचं प्रमाण 99.99% कमी आहे. आणि 1-2% जर तुम्ही म्हणला एखाद्या चुकून एक 10तला 1-2 प्लॉट असतात की बाबा त्याने खुरपून काढल्यानंतरही त्यांच्या बागेमध्ये तेलकट येत नाही. कारण याचं तुम्हाला कारण सांगतो, त्यावेळेस ज्यांनी त्यांनी बॅग खुरपलेली असते किंवा बाग त्यांची बेडवरून ती पूर्ण हलवून घेतलेली असते त्यावेळेस त्यांच्या बागेमध्ये पोषक वातावरण तेलकटसाठी नसते. त्यामुळे तुमच्या त्यांच्या बागेमध्ये तेलकटचा अटॅक जास्त होत नसतो, कारण ग्रास कटरनेच तुमच्या बागेमध्ये गवत आहे ते तुम्ही कट करून घ्यायचं आहे. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही नायट्रेटयुक्त खते तुमच्या बागेला देणं टाळायचं आहे. नायट्रेटयुक्त खते दिल्यानंतर तुमच्या साईजला फरक पडतो म्हणा, किंवा पण कसं होतंय, ज्या बागेमध्ये तेलकट असेल त्यांनी शक्यतो नायट्रेटयुक्त खतं देणं बागेला टाळायचं आहे. कारण बागेत नायट्रेटयुक्त खतं तुम्ही दिल्यानंतर तर तुमच्या बागेला जर तुमचा 10-20% तेल असेल तर तुमच्या बागेत तेल्या वाढण्याची शक्यता असते. तर तुम्ही त्याच्या विरुद्ध तुम्ही 52-34 असेल किंवा 60-20 असेल हे जर तुम्ही खालून ड्रीप वाटे दिला तर काय अडचण नाही. तुम्ही कॅल्शियम नायट्रेटमध्ये देत असाल आणि तुमच्या बागेत जरी पहिल्यापासूनच तेल ऍक्टिव्ह असेल तर तुम्ही देणं टाळायचं आणि त्यामध्ये एखादं तुम्ही चिलेटेड कॅल्शियम म्हणा किंवा दुसरे एखादं तुम्ही <clears throat> chloride त्यामध्ये नसलेलं ड्रिप वगैरे तुम्ही देऊ शकताय. किंवा खालून सोडायचं म्हणलं तर तुम्ही 13-40-13 एक तुम्ही बागेमध्ये तेलकट नसेल तर ते देणं टाळायचं आहे आणि तुम्ही त्याच्या जागी 0-60-20 या ठिकाणी द्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर खालून साईजसाठी देणार असाल तर तुम्ही 52-34 एकरी 3 ते 4 किलोपर्यंत देऊ शकताय किंवा 60-20 हे तुम्ही एकरी 4 किलो ते 3 किलोपर्यंत देऊ शकताय. आणि याच्या व्यतिरिक्त आपला एक साईजसाठी एक नवीन व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला डाळिंबाची साईजमध्ये जेव्हा 100 ग्रॅमची तुमची साईज जाते त्यानंतर तुमचं नियोजन साईजसाठी कसं असलं पाहिजे याविषयी आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. त्या ठिकाणी आपण त्यावेळेस सविस्तर ते साईजविषयी बोलू. तर मित्रांनो, याच्यामध्ये आणखीन एक कारण म्हणजे तुमची बागेमध्ये येणारी डिफिशियन्सी. डिफिशियन्सी म्हणजेच तुमची कमतरता. कमतरता म्हणजे तुमची मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता म्हणा, तुमची बोरांची कमतरता म्हणा, किंवा मॅग्नेशियम सल्फेटची कमतरता किंवा मॅग्नेजची कमतरता, एकंदरीत तुमच्या मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता बागेमध्ये भासू नये यासाठी तुम्ही काळजी घ्यायची. आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवर ते फॉलो करतात, म्हणजे आपल्या व्हिडिओ बघून जे त्यांचं नियोजन चालू आहे त्यांच्या बागेवरती जास्त डिफिशियन्सी येणार नाही. कारण आपण ज्या त्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या त्या कंटेंटनुसार, समजा तुमच्या बागेमध्ये कोणती डिफिशियन्सी आहे त्यानुसार आपण कंटिन्यू व्हिडिओमध्ये सांगत गेलेलो आहे. त्यामुळं जे आपल्या चॅनलवरती जे शेतकरी आपलं नियोजन फॉलो करतात किंवा मला पर्सनली कॉल करून किंवा व्हॉट्सअपद्वारे जे नियोजन करतात त्यांना ही सांगायची गोष्ट जास्त म्हणजे भासणार नाही. तरी पण तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता भासत असेल तर कॉम्बिफ्लट जे लिक्विड फॉर्ममध्ये येतं कॉम्बीमध्ये ते तुम्ही सोडू शकताय किंवा तुमचं एखादं मिलांज असेल तरी ते देखील सोडू शकताय किंवा बीटी गोरे सरांचं अव्हेन न्यूट्रीमिक्स ते सुद्धा तुम्ही सोडू शकताय मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये. आणि दुसरी गोष्ट तुमच्या मॅग्नेशियम सल्फेट. मॅग्नेशियम सल्फेट जर तुम्ही एकरी कमीत कमी 20 ते 22 दिवसातून तुम्ही 4 ते 5 किलो तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट सोडायचं आहे. कारण याच्या जो तुमचा जमिनीमध्ये फॉस्फरस असतो तो अपटेक करण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट हे सर्वात चांगलं काम करत असते. आणि तुमच्या जर जमिनीतला फॉस्फरस जर अपटेक केल्यानंतर तुमच्या झाडाला रोगासाठी लढण्यासाठी चांगली मदत होते आणि तुम्हाला तेलकटपासून पण याचा बचाव होतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या बागेमध्ये बोरांची कमतरता असेल तर बोरान तुम्ही कमीत कमी 2 महिन्यातून खालून चिलेटेडमध्ये किंवा वरून एखाद्या चिलेटेडमध्ये कॅल्शियम सोबत तुम्ही तो स्प्रे करायचा आहे. अजून एक तुम्हाला एक सजेस्ट करतो, ज्या भागामध्ये तेलकटचं प्रमाण थोडंसं वाढतंय की बाबा 10-5% आपल्या बागेमध्ये तेलकट आलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही चिलेटेड कॅल्शियम आणि बोरान द्यायचं आहे. आणि ज्या भागामध्ये सध्या सेटिंग पूर्ण आहे आणि त्याला सध्या तेलकटसाठी काय जास्त वातावरण वाटत नाही किंवा त्यांच्या बागेमध्ये तेलकट नाही किंवा आसपासच्या बागेमध्ये पण जास्त तेलकटचं वातावरण नाही किंवा जास्त तेलकट नाही, अशा बागेमध्ये तुम्ही कॅल्शियम नायट्रेट जरी सोडलं एकरी 3 ते 4 किलो तरीही काय अडचण नाही, ते तुम्ही देऊ शकताय. एक महत्त्वाचं कारण म्हणजे की तुमचा बेसल डोस. बेसल डोस बरेचसे शेतकरी काय करतात, काय काय सेटिंग पूर्ण झाल्यानंतर बेसल डोस वापरतात किंवा काय काय बाग धरताना डायरेक्ट तुमच्या शेणखता शेणखतासोबत बेसल डोसचं प्रमाण वापरतात. तर मित्रांनो, जे सेटिंग पूर्ण झाल्यानंतर जे शेतकरी वापरतात ते पूर्ण मोठा भला मोठा खड्डा खांदून ते बेसल डोस टाकतात, त्यामुळे तुमची मुळी डिस्टर्ब होऊ शकते. त्यासाठी तुम्ही शक्यतो तुमची बाग जेव्हा तुम्ही धरत असता त्यावेळेस तुम्ही शेणखत वगैरे टाकत असता किंवा हार्वेस्टिंग झाल्यानंतर तुम्ही जरा रेस्ट पिरियड असतं त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस शेणखत टाकत असता त्याच्यावरती जर तुम्ही बेसल डोस टाकला आणि बाग लोटरनं पूर्णपणे चाळून घेतली त्यावेळेस तुमच्या पूर्ण तुमचा तो बेड आहे तो पूर्ण तुमच्या बेडवरती बेसल डोस जाणार आहे आणि पूर्ण तुमच्या पांढऱ्या मुळीला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही एका जागी बेसल डोस टाकायचं हे प्रमाण चुकीचं आहे. तुम्ही पूर्ण जवळजवळ तुमची ड्रीप पासून उजवी बाजू एक अर्धा मीटर आणि डावी बाजू एक अर्धा मीटर पूर्णपणे तुमच्या बेसल डोस आणि शेणखताप्रमाणे तो पॅक झाली पाहिजे. त्या हिशोबाने तुम्ही बेसल डोसचं नियोजन करायचं आहे. कारण बरेचसे शेतकरी काय करतात, पूर्ण एकच छोटासा खड्डा काढतात आणि त्यातच ते बेसल डोस टाकतात. त्यामुळे तुमच्या झाडाला अपटेक लवकर होत नाही ते जास्त. जे तो बाग ज्यावेळेस तुम्ही शेणखत टाकत असता त्यावेळेस तुम्ही बेसल डोस वापरायचा आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे तुमच्या बागेमध्ये वॉटरशूट, ज्या बागेमध्ये वॉटरशूट असतात त्या झाडामध्ये जास्त गर्दीचं प्रमाण दिसून येतं. त्यामुळे तुम्ही शक्यतो वॉटरशूट काढायचे जास्त ठेवायचेच नाहीत, वॉटरशूट कंटिन्यू काढायचे. म्हणजे तुमच्या खाली बुडातले म्हणा किंवा आतमधले म्हणा, जे तुमचे वॉटरशूट तुम्हाला दिसतात ते पूर्ण काढायचे किंवा हवा खेळती राहण्यासाठी. कारण तुमच्या बागेमध्ये जर पूर्ण झाड असं मोकळं नसेल किंवा हवा खेळत नसेल तर तुमच्या बागेमध्ये दमट वातावरण निर्माण होऊन त्यासाठी तुम्हाला रोगांना कारणीभूत येण्यासाठी तुमचं तेलकटच म्हणा किंवा दुसरा पाकळी करपा किंवा दुसरा तुमचा डांबऱ्या म्हणा यासारखे रोग तुम्हाला त्या ठिकाणी उद्भवलेले दिसतील. त्यामुळे तुम्ही जे शक्यतो वॉटरशूट जेवढे लवकरात लवकर काढताल तेवढा तुम्हाला फायदा जास्त या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, त्याच्या पुढचं एक तुम्हाला महत्त्वाचं कारण सांगतो. भरपूर शेतकरी स्प्रेमधून भरपूर कॉम्बिनेशन घेत असतात. त्याच्यामध्ये तुमचं एखाद्या वेळेस टॉनिक, PGR, पुन्हा त्याच्यानंतर तुमचं इन्सेक्टिसाइड किंवा बुरशीनाशक म्हणा, हे 4-5 प्रकारचे एकदम एकत्र कॉम्बिनेशन करू शकतात. त्यामुळे तुमच्या झाडाला ट्रेस निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही कमीत कमी 2 ते 3च कॉम्बिनेशन तुम्ही या ठिकाणी कोणतीही फवारणी घेताना घ्यायचे. भले तुमचं एखादं टॉनिक नंतर दुसऱ्या दिवशी मारलं तर चालतंय, पण जास्त तुम्ही कॉम्बिनेशनच्या नादी लागायचं नाही. 4-5 एकत्र कॉम्बिनेशन घ्यायचे नाही, फक्त 2 के लईत लई जास्तीत जास्त 3, याच्यापेक्षा तुम्ही जास्त कॉम्बिनेशन घेऊ नका. कारण याच्यापेक्षा जास्त जर कॉम्बिनेशन तुम्ही घेत राहिला तर तुमच्या झाड हे तुमच्या रोगास अटॅक म्हणजे रोगास बळी पडणार आहे. कारण झाडाला तुमच्या ट्रेस निर्माण होणार आहे जास्त कॉम्बिनेशन. खालून आपण जी विद्राव्य खते सोडत असतो 52-34 म्हणा, तुमच्या अनेक हे म्हणा, त्यावेळेस पण तुम्ही जास्त हे घ्यायचं नाही, कॉम्बिनेशन या ठिकाणी जास्त घेऊन चालत नाही.
मित्रांनो, बागेमध्ये तुम्ही प्रत्येक पाण्याला खत दिलंच पाहिजे असं नाही. तुमची बाग जर सेटिंग असेल, तुमच्या जर हिरव्या कलरमधून तुमच्या बागेची आता डाळिंब फळाची जर ग्रोथ होत असेल त्यावेळेस तुम्ही एक आड पाणी खत, एक आड पाणी खत असे याप्रमाणे तुम्ही द्यायचं आहे. कंटिन्यू तर तुम्ही देत राहिले तर उन्हाळ्यामध्ये याचा बाष्पीभवनामधून परिणाम जास्त जाणवतो, तुमचे खत विद्राव्य जास्त म्हणजे जाण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही एक आड पाण्यानंतर एक विद्राव्य खत द्यायचे, पुन्हा एक मोकळं पाणी किंवा सॉरी, आणि तुमच्या मेन म्हणजे वेस्टेज जो खर्च आहे तो तुमचा थोडासा कमी होईल. पुढचे एक सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की तुमच्या बागेमध्ये मुळी चालू नसणं. जर तुमच्या बागेमध्ये मुळीला निमॅटोड असेल किंवा तुमची मुळी बंद असेल तर तुम्हाला वरून खालून तुम्ही किती जरी तुम्ही विद्राव्य खते किंवा तुमचे दुसरी औषधे जरी सोडली तर तुम्हाला झाड व्यवस्थित अपटेक करणार नाही. त्यामुळे तुमच्या तेलकटला कारणीभूत हे सुद्धा एक कारण आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या बागेत निमॅटोड आहे का हे तुम्ही चेक करायचं आहे पहिला. जर तुमच्या बागेत निमॅटोड असेल तर तुमच्या बागेला सर्व विद्राव्य खतं देऊन तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे तुम्ही पहिला निमॅटोडवरती काम करा, मुळीवरती चांगलं काम करा पांढऱ्या मुळीसाठी, आणि नंतर तुम्ही पुढचं नियोजन तुम्ही नंतर करा. कारण जे आता सध्या तुम्ही जेवढ्या जेवढ्या गोष्टी सांगितल्यात त्या गोष्टीवरती मी वेगळे वेगळे सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. आता तुमच्या पांढऱ्या मुळीसाठी पण एखादा आपला वेगळा व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी तुम्ही काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत.
मित्रांनो, तुम्हाला अजून एकदा हायलाईट करून सांगतो आतापर्यंत आपण तुम्हाला काय काय सांगितलं ते व्यवस्थित लक्ष द्या.
पहिली गोष्ट तुम्हाला सांगितली की तुम्हाला जास्त वॉटर शूट बागेमध्ये ठेवायचे नाहीत. म्हणजे तुम्हाला फळाला सावली ज्या फळा येणार आहे तेच तेवढं वॉटर शूट, आणि बाकी तुमच्या खाली बुडातले म्हणा आतले म्हणा सर्व वॉटर शूट काढायचे. तुमचं खत व्यवस्थापन म्हणताना खालून खत व्यवस्थापन देताना जे तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहेत त्या पण तुम्ही व्यवस्थितरित्या पाळल्या पाहिजेत. आणि दुसरी म्हणजे फवारणी करताना तुमचं कॉम्बिनेशन म्हणा जास्तीत जास्त 3 कॉम्बिनेशनपर्यंत तुम्ही करू शकता. जास्त कॉम्बिनेशन तुम्ही फवारणीमध्ये घ्यायचे नाही आहेत. दुसरी गोष्ट अजून एक बागेला तुम्हाला म्हणलं की नायट्रेटयुक्त खते तुमच्या बागेला तेलकट असेल तर तुम्ही ते द्यायचे नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं पाणी व्यवस्थापन व्यवस्थित पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे तुमची मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी असते, ती डिफिशियन्सी जाणवणार नाही याची तुम्ही सर्वात काळजी घ्यायची. तुमचं मॅग्नेशियम सल्फेट म्हणा, बोरॉन म्हणा किंवा दुसरे एखादं मायक्रोन्यूट्रन तुम्ही जे तुम्हाला सांगितले ते त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. आणि मित्रांनो, जास्त शेतकरी कसं असते, थोडंसं तरी तेलकट आलं तर ते घाबरून जातात. त्यामुळं घाबरून जायची काही एवढी गरज नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर व्यवस्थित आता हे शेड्यूल फॉलो केलं तर तुम्हाला व्यवस्थितरित्या याचा रिझल्ट येईल. कारण रोग आल्यानंतर तुम्ही त्यावरती इलाज केलं तर तो कंट्रोल होतो, किंवा तुम्ही एखादा रोगच येऊ नाही दिला बागेमध्ये तर त्याच्यापेक्षा हे तुम्हाला चांगलं किंवा सोपं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्त घाबरून न जाता त्याच्यावर तुम्हाला कोणत्या प्रकारे आणि कशा प्रकारे जास्तीत जास्त तुम्हाला कंट्रोल करता येईल याविषयी तुम्ही नियोजन करायचं आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण आज थांबूया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील त्याविषयी तुम्ही कमेंटमध्ये सांगा, याची उत्तरं देण्याचा आपण प्रयत्न करू. आणि तो आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या.